अ, मॅडम, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं उमेदवारी दाखल केली आणि अजित पवार गटाकडनं निवडणूक लढवत आहात. आपली निशाणी घड्याळ आहे. अ, मतदानाला आता अवघे काही दिवस शिल्लक आहेत <clears throat> आणि आपण या प्रभागामध्ये प्रभात फेरी काढलेले लोकांकडे जातात, काय प्रतिसाद आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे मतदारांना?
अस्सलाम वालेकुम, नमस्ते, जय भीम. अ, राष्ट्रवादी अ, अजितदादा पवार गटातर्फे आम्हा दोघांना आम्हाला दोघांना प्रवेशा प्रवेशिका शिखरी जाधव आणि मी ॲडव्होकेट नाज शेख आम्हाला दोघांना घड्याळ हा चिन्हवर उमेदवारी मिळाली आहे. प्रभाग सहामध्ये अ, जेव्हा आम्ही लोकांना संवाद साधला तर आम्हाला लोकांचा आशीर्वाद आणि प्रता प्रतिसाद मिळाला. लोकांचा हे मानणं आहे की आतापर्यंत जे नगरसेवक होते, महापौर होते, त्यांनी प्रभाग सहाचा काही विकास केला नाही, स्वच्छता नाही, स्वच्छ पाणी नाही, ड्रेनेज पाईपलाईनची समस्या आहे आणि लोकांनी लोकांमध्ये खूप राग दिसत आहे आणि लोकांना एक नवीन चेहरा म्हणून आम्हाला भरघोस आशीर्वाद आणि प्रतिसाद देत आहे. तर प्रभाग सहाचे अ, लोकांना आम्हाला एकच विनंती आहे की पंधरा तारखेला अ, आम्ही दोघांना घड्याळ चिन्हवर मतदान करून भरघोस मतांनी आम्हाला निवडून द्या. ज्या प्रभागामध्ये काही अनेक प्रश्न आहे, जे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अ, जे सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे अ, अ, आणि विकास करणारा पक्ष आहे. अजितदादाचे काम आणि आमचे माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब जे आहे त्यांचे काम सर्व नांदेड जिल्ह्याचे लोकांना माहीत आहे. ते जे जे शब्द देते ते पूर्ण करतात आणि अ, माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, अ, माननीय आमचे मंत्री माजी आमदार अ, अ, खतगावकर साहेब, राष्ट्र शहर जिल्हा अध्यक्ष ओमप्रकाश पोकर्णा साहेब, अविनाश घाटे साहेब, हे जे सर्व अ, नेत्यांचे नेतृत्वामध्ये आणि मार्गदर्शनामध्ये आम्ही हे महानगरपालिका निवडणूक लढत आहे. आणि आप अ, प्रभाग सहाचे लोकांच्या आमच्या आम्हाला एकच विनंती आहे की आम्हाला निवडून द्या, तर आम्ही प्रभागाचे सर्व काम नक्कीच करेल, हे सांग.
नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अ, त्या उमेदवार आहेत, ज्या की प्रभाग क्रमांक सहा अ या जागेसाठी अ, त्या उमेदवारी दाखल करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून निवडणूक लढवत आहेत, त्या प्रवेशिका क्षितिज जाधव यांच्याकडे आपण जाऊया की या निवडणुकीत त्या उमेदवार आहेत. तर ताई, तुम्हाला या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं उमेदवारी दिलेली आहे, निवडणूक निशाणी घड्याळ आहे, तुम्ही दोघी या ठिकाणी उमेदवार आहात, तर तुम्हाला या वार्डामध्ये फिरत असताना मतदाराचा काय प्रतिसाद वाटतो, आपलं काय मत आहे?
नमस्कार, मी प्रवेशिका क्षितिज जाधव, प्रभाग क्रमांक सहामधून मला उमेदवारी भेटलेली आहे. माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांनी तिकीट देऊन माझ्यावर, आम्हा दोघींवर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासास पात्र ठरेन असा शब्द देते. आणि प्रभागात आम्ही प्रत्येक घरोघरी फिरलोत, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आणि आधी जे महापौर होऊन गेले त्यांच्या खूप तक्रारी आहेत. त्यांनी कोणतेच कामं केले नाहीत, कधी फिरकले नाहीत. रस्त्याचे कामं, ड्रेनेजचे कामं, पाण्याचं समस्या हे कोणत्याच त्या पूर्ण त्यांनी पूर्ण केलेल्या नाहीत. त्याच्यामुळं आम्हाला चांगला प्रस प्रतिसाद आहे. आम्ही त्यांच्या सगळ्या मान मागण्या पूर्ण करू आणि त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला त्याच्यावर पात्रही ठरू. आणि संधी द्या तुम्ही आम्हाला, एकदा देऊन बघा. पंधरा तारखेला मतदान करा आणि आम्हाला मतदान करून तुम्ही विजयी करा, एवढंच म्हणणं आहे जनतेला. धन्यवाद.
आपल्यासोबत दोन्ही उमेदवाराचे स्टार प्रचारक पवन जाधव आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया. आपणाला काय सांगतायत. अ, पवन भैया, आपण मतदारसंघामध्ये फिरताय, प्रवेशिका जाधव असतील, आपल्या नाज ॲडव्होकेट नाज परवीन शेख असतील, हे उमेदवार आहेत. आपण प्रचार करताय, प्रचाराला चार दिवस शिल्लक राहिलेले आहेत. अ, लोकांचा काय प्रतिसाद आहे, घड्याळ निशाणीबद्दल आपण काय सांगणार आहेत लोकांना?
वार्ड नंबर सहामधून इच्छुक उमेदवार आणि जे पक्षानं विश्वास दाखवलेले उमेदवार नाजताई आणि प्रवेशिका क्षितिज जाधव आणि नाजताई यांचं फक्त काम बोलते. जे नाजताई आहेत ते कंटिन्यू लोकांमध्ये आहेत आणि त्यांनी जे काम केलेलं आहे, कोणाच्या पोलीस स्टेशन राहो, दवाखाना असो, कुठल्या प्रत्येक वेळेस त्यांनी कुठले त्यांनी म्हणजे आवाजाला कधी नाही म्हणले ना, वेळेवर प्रत्येकाच्या या उमेदवारांनी फोन उचलल्यामुळं हे मायबाप जनतेचा जे कोल आहे ते शंभर टक्के राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हावर मतदान टाकून भरघोस मताने विजय करतील. थोड्याफार नाही, भरघोस. जे भाजपचे विरोधक उमेदवार आहेत त्यांना वार्डात फिरू देण्या गेलेत. मीडियाने तुम्ही सगळ्यांना जाऊन विचारा की तुमच्या उमेदवारांना वार्डात फिरण्यासाठी देखील लोकांचा विरोध आहे. आणि पत्रकार बंधू, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही सगळ्यांना विचारू शकता की ज्या लो ज्या भ्रष्ट माजी नगरसेवकांनी जे वार्डातले पैसे खाल्लेले आहेत, फक्त पैशाच्या जोरावर निवडणूक लढवण्यासाठी जे थांबलेले आहेत, ते अशा कुठल्याही उमेदवाराला यावेळेस मायबाप जनता चान्स देणार नाही. जे काम करणार आहेत, जे अहोरात्र जनतेमध्ये आहेत, यांनाच मतदान देणार आहेत. आणि क्षितिज जाधव हे नाव सगळ्या नांदेडमध्ये माहीत आहे. नांदेडचे ढाण्या वाघ ज्यांनी घराणेशाहीला पाडून जनतेच्याच कोलावर चिखलीकर साहेब निवडून आले होते. जनता जनता मायबापच फक्त चिखलीकर साहेबांच्या सोबत होती. धन पिन जे असणारे होते त्यांना हरवणारे म्हणजेच चिखलीकर साहेब आहेत. आणि चिखलीकर साहेबाचा कट्टर समर्थक ज्यांनी त्यांचे क्षितिज जाधव यांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात साहेबाच्या आशीर्वादातून केलेली आहे, साहेबाच्या मार्गदर्शनातून केलेली आहे. आणि साहेबांना पूर्ण विश्वास क्षितिज जाधववर ठेवून प्रवेशिका क्षितिज जाधव त्यांच्या पत्नी यांना उमेदवारी देऊन जे विश्वास दाखवला आहे, ही मायबाप जनता जे सगळी आहे त्यांनीच आम्हाला ताकदीनं जिथं जाईल तिथं प्रतिसाद आहे. आमच्या उमेदवाराला भाषण करता येत नाही, पण जे काम केलेलं आहे दहा वर्षापासून त्या कामामधूनच आमचे दोन्ही उमेदवार भरघोस मतात निवडून येते.
तुमच्याकडं तुम्ही आता उल्लेख केला आहे की माजी नगरसेवकांनी जे महापौर राहिले त्यांनी या प्रभागामध्ये काम केलेलं नाही, पण आम्ही मीडियामध्ये आज नवराष्ट्र पेपरला एक बातमी आलेली पाहतो आम्ही. आता या ठिकाणी नाव घेणं उचित वाटणार नाही, पण या प्रभागामधून लोकांनी त्यांना परतून पाठवले अनेक प्रश्न विचारून विकासाबद्दल, आणि ते आता नेमकं त्यांनी पक्षप्रवेश करून दुसरीकडे जाऊन तिकीट मिळवले, याचा काय फायदा आपल्याला होतो का निवडणुकीमध्ये?
आता मीडियाला तर माहीत आहे तिकीट कुठल्या बेसवर दिलेलं आहे. ज्याला ज्याच्याकडे पैसे आहेत की तिकीट घ्या, ए बी फॉर्म घ्या, काय आहे काहीच बघ बघणार नाहीत, त्याचं चारित्र्य बघणार नाहीत, त्यांना काय काम करते बघणार नाहीत, लोकांचा कोल कुणाकडून बघणार आहेत. अहो तीन तीन वेळेस सर्वे केले तो सर्वेमध्ये तीन तीन वेळेस सर्वे करून देखील त्यांचं नाव कुठल्याच सर्वेमध्ये न येता तिकीट फक्त पैशाच्या जीवावर दिलेलं आहे. अख्ख्या मीडियात नाही, महाराष्ट्रात चालू आहे. पण लोकांना लोकांची अशी भावना आहे की काम करणाराच उमेदवार आम्हाला पाहिजे, म्हणून काम करणारेच उमेदवार चिखलीकर साहेबांनी दिलेले आहेत. काम करणारेच उमेदवार यावेळेस निवडून येणार. आणि हे आमचा विषय नाही, पूर्ण जनता ठरवली की आता फक्त काम करणाऱ्या माणसाला निवडून द्यायचं आणि काम करणारेच निवडून येणार.
भाऊ, आता ही निवडणूक आता शेवटच्याच टप्प्यामध्ये म्हणण्यापेक्षा एक दोन दिवस दोन तीन दिवसामध्ये प्रचार संपणार आहे, तर तुमच्या विजयाच्या खात्रीबद्दल तुमचं काय मत आहे?
शंभर टक्के विजय होणार. माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, माजी आमदार पोकर्णा साहेब यांनी जे विश्वास दाखवलेला आहे आणि जनतेमध्ये पण चिखलीकर साहेब पण असतात, कंटिन्यू सगळ्याच्या संपर्कात आहेत आणि लोकांचा एवढा प्रतिसाद आहे की शंभर टक्के विजय तुमचाच आहे. आणि मायबाप जनतेला सगळ्यांना माहीत आहे की हे हे जे दोन्ही उमेदवार आहेत चिखलीकर साहेबांनी दिलेले, हे लोकांमधले आहेत, जे घड्याळ निशाणीसोबत आहेत.
निशाणी सांगा.
दोन्ही घड्याळ निशाणीला विजयी करा अशी सगळ्यांना मी विनंती करतो. आणि मीडियाला माझी विनंती आहे, जे सत्य बाजू आहे ते तुम्ही मांडलेत त्याच्याबद्दल मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.